एकीकडे महिलांवर होणाऱ्या अत्याचारांची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना आता नालासोपारामधून या संबंधित एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एक सावत्र बाप मुलीवर अत्याचार करत होता आणि अखेरीस त्याच्या अत्याचाराला कंटाळून पीडित मुलीने त्या सावत्र बापावर चाकूने हल्ला करत त्याला गंभीर जखमी केलं आहे. तर या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. म्हणूनच नेमकं नालासोपारामध्ये काय झालंय, हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Nalasopara येथील संतोष भवन बावशेतपाडा येथील सर्वोदय नगर चाळीत 24 वर्षीय तरुणी तिच्या आई व सावत्र वडिलांसोबत राहत होती. या मुलीच्या आईचे आरोपी रमेश भारती सोबत दुसरे लग्न झाले होते. पण रमेश भारती हा त्याच्या सावत्र मुलीवर वाईट नजर ठेवून होता. आरोपी त्याच्या सावत्र मुलीवर शारीरिक संबंधांसाठी दबाव टाकत होता. सावत्र वडील रमेश भारती 2 वर्षांपासून तिच्यावर अत्याचार करत होता. सोमवारी देखील त्याने तिच्यावर शरीर संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकला होता. त्यानंतर रमेशच्या रोजच्या त्रासाला कंटाळून तरुणीने त्याच्यावर हल्ला करण्याचं ठरवलं. शरीर संबंध ठेवण्यासाठी लाज वाटते असे सांगून तिने वडिलांच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि अचानक धारदार चाकूने त्यांच्यावर हल्ला केला. तरुणीच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला रक्तबंबाळ अवस्थेतील सावत्र वडील रमेश भारती घराबाहेर पडला. तेव्हा तिने त्याला रस्त्यात गाठून पुन्हा त्याच्यावर वार केले. यावेळी जमलेल्या गर्दीला हा माझ्यावर लैंगिक अत्याचार करत असल्याने मी त्याच्यावर हल्ला केला असे सांगितले. तर या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. त्यामध्ये मुलीच्या हातात चाकू दिसत असून तिचा बाप समोर रक्तबंबाळ होऊन पडला आहे. तर जमलेली गर्दी त्या मुलीला समजावण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. तू हातातला चाकू फेकून दे, पोलीस तुला न्याय देतील असं त्या मुलीला उपस्थित नागरिकांनी समजावलं. यानंतर त्या मुलीने चाकू फेकून दिला आणि नंतर जमलेल्या नागरिकांनी आरोपी बापाला रुग्णालयात दाखल केलं. या हल्ल्यात रमेश भारती गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी मुंबईच्या शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येते. तुळींज पोलिसांनी त्या तरुणीला ताब्यात घेतलं आहे. त्याचबरोबर ते पुढील तपास करत आहेत. तर प्राथमिक तपासात सावत्र वडिलांकडून लैंगिक अत्याचार होत होता, त्यामुळे मुलीने रागाच्या भरात हे कृत्य केलं आहे असं दिसून येतंय. यासंबंधी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित आरोपी आणि मुलगी ही नालासोपारा पूर्वच्या संतोष भवन येथील सर्वोदय नगर चाळीत राहतात. या मुलीच्या आईचे आरोपी रमेश भारती सोबत दुसरे लग्न झालेले आहे. आरोपी हा त्याच्या सावत्र मुलीवर शारीरिक संबंधांसाठी दबाव टाकत होता. आताही तसाच प्रकार घडल्यानंतर मुलीने आरोपीवर चाकूने वार करत हल्ला केला आणि त्याचे गुप्तांग कापले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी लगेच धाव घेतली आणि त्या मुलीला ताब्यात घेतले. सध्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू असून पुढील कारवाई केली जात आहे.
तर या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून समाजामध्ये किती विकृती भरली आहे हे समोर येत आहे. तर एखाद्याच्या धैर्याचा अंत झाल्यानंतर त्याच्यातील रागाचा कसा भयानक उद्रेक होऊ शकतो हे देखील समजतं. तर या मुलीने धैर्याने ही परिस्थिती हाताळायला हवी होती का, यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.